नमस्कार. मैदान होते आता वीस तारखेला ओपनचं मैदान बनतंय. निरा, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी ते मैदान भरते आणि त्या मैदानामध्ये आपण वीस पैरे अंदाजित संभावित निवडलेले आहेत. तर चला मग सुरुवात करूया या पैऱ्यांना. एक नंबरचा जो पैरा आहे तो आहे पिस्टन बावीस अकराच्या दावणीतला सोन्या बावीस अकरा. हा कोणासोबत पळेल? हा पळतोय लकी डॉन सोबत. हा लकी डॉन आणि सोन्या आता बघितलं तुम्हाला विरकरवाडीच्या मैदानामध्ये एक चांगली लढत देऊन तो गुलाल गुलाल घेऊन गेला. नक्कीच पळतोय सोन्या बावीस अकराचा पळ सगळ्या महाराष्ट्रानं बघितलाय, सुट्टा घेतलाय सेमी त्यानं. दोन नंबरचा जो आहे तो पैरा तो मांगडे तात्यांचा वजीर आणि त्याच्यासोबत पळू शकतो धोनी. हा बैल आता चर्चेमध्ये बैल आहे आणि नक्कीच धोनी काय कमाल करतोय वजीरासोबत बघूया त्या मैदानामध्ये. तीन नंबरचा पैरा करंजेपूरकरांचा जो बाजी आहे त्याचाच छोटा दावणीतला बाजी, तो पळेल मानघरकरांच्या वादळ सोबत. वादळ आत्ता जाईल त्या मैदानामध्ये गुलालात आहे, कारण की या बैलाचा इतिहास खूप मोठा आहे. कारण की या बैलाला कोणतंही मैदान असू द्या गुलालामध्ये असतोच तो बैल. तसेच चार नंबरचा पैरा जो आहे महान भारत केसरी सातशे बावीस द्वारलीकरांचा हरण्या पळतोय भवानी सोबत. हाच भवानी जो विरकरवाडीमध्ये पळालेला होता आणि नक्कीच जो वीर जो बकासूर सोबत जो बैल चर्चेत येतो तो महान भारत केसरी हरण्यासोबत पळतोच. नक्की तुम्ही बघितले त्या मागच्या मैदानात बकासूर आणि कार्तिक जोडी पळालेली, नंतर न हरणे आणि कार्तिक जोडी पळाली बघितलं. मग तसंच बकासूर सोबत एखादा मोठा जर बैल पळाला तर हरण्यासोबत तो पळतो, कारण की हरण्या एक मोठा योद्धा आहे. तसेच पाच नंबरचा पैरा आहे कळंबीकरांचा शंभू आणि खरसुंडीचा बब्या ही जोडी पळताना दिसेल. खरसुंडीचा बब्या तुम्हाला माहित आहे काय चीज आहे ते बैल. दुर्गा आणि या दोघांनी काय सुट्ट निकाल घेतात, लय खतरनाक बैल आहे ती दुर्गा आणि खरसुंडीचा बब्या. नक्कीच कळंबीचा शंभू सुद्धा बारका बैल नाही, वन बी एच केचा मानकरी झालेला तो बैल आहे. सहा नंबरचा पैरा आहे पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल पळेल. सुंदर जो आहे बैल आहे तो माळशिरसचा बैल आहे आणि एक चांगला बैल आहे, दुसरा आहे. परंतु बघूया काय कमाल, कारण कॉकटेलचा एक बॅड फॉर्म चालू आहे. नक्कीच त्या बॅड फॉर्ममध्ये लवकरात लवकर कॉकटेलने यावं. कॉकटेलचा पळ सुद्धा चांगलाच आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. सात नंबरचा पैरा आहे बावऱ्या आणि सावकारची जोडी. ही जोडी पळाली होती आता मध्यंतरी एक मैदान झालेलं होतं पुण्यामध्ये, त्यामध्ये गुलालास पात्र राहिलेले. नक्कीच आता पुणे जिल्ह्यात मैदान होते म्हटल्यानंतर तिथं ती पळणार जोडी. आठ नंबरचा पैरा आहे बकासूरचा पैरा. कोण असेल आता बकासूरचा पैरा? हा तिथलाच लोकलचा बैल असेल आणि तिथलाच नंदी उजेडात आणेल बकासूर. आणि नक्कीच बकासूरचा जर पैरा कुणाला माहित असेल वीस तारखेच्या मैदानातला तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, मला माहित नाही बकासूरचा पैरा, अंदाज सुद्धा लावू शकत नाही बकासूरचा.
नऊ नंबरचा पैरा आहे सुदाम आणि वादळ. हे वादळ वेगळं आहे आणि सुदाम एक मैदान झालं होतं आत्ता मध्यंतरी, त्या मैदानामध्ये दोन नंबरचा मानकरी मिळालेला होता आणि नक्कीच ही जोडी पळताना दिसेल त्या मैदानामध्ये. दहा नंबरचा पैरा आहे छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि लखन पळतोय शेवाळ्याबांच्या पाखऱ्यासोबत, कारण की ही जोडी जी आहे कधी फुटत नाही मोठ्या मैदानात आणि बक्षीस आहे एक लाख दहा हजार, एवढं मोठं बक्षीस आहे. नक्कीच त्या मैदानात मोठ्या मैदानात ही जोडी पळतेच, कारण की ही जोडीला चांगलं स्पीड आणि गुलाल असतोच या जोडीचा, कायम गुलाल असतो. तसेच अकरा नंबरचा पैरा आहे शंभू आणि बारामतीकरांचा मथुर. हा शंभू वेगळा आहे, नक्कीच बारामतीचा मथुर सुद्धा वेगळा आहे. नक्कीच हा पैरा जुळून येईल असं वाटतंय. बारा नंबरचा पैरा आहे कारोंडेकरांचा चिक्या आणि खरसुंडीकरांचा दुर्गा. सगळ्यांना माहिती आहे चिक्या काय पळतो, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे त्या बैलाचा पळ, आणि दुर्गा बी माहिती आहे सगळ्या महाराष्ट्राला काय पळतो. तसेच तेरा नंबरचा पैरा आहे अमरावती एक्सप्रेस महाराज आणि त्याच्यासोबत पळेल नांदेड सिटीचा भारत. तसेच चौदा नंबरचा पैरा आहे आपल्या विराट आणि साम्राज्य मोहिल धुमाळ यांचा. पंधरा नंबरचा पैरा आहे मिल्खा आणि राहुल्या. राहुल्या सगळ्यांना माहित आहे काय पळतो. सोळा नंबरचा पैरा आहे वडकीचा बैजा आणि दैवत गोवर दैवत गोवेकर यांचा बैजा. सतरा नंबरचा पैरा आहे गोविंदा आणि सिंगम. ही आत्ता एक नंबरची जोडी होती त्या मैदानात, पुणे जिल्ह्यामध्ये मैदान झालेला. नक्कीच ती जोडी पुन्हा एकदा मैदानामध्ये येईल गटूनच. अठरा नंबरचा पैरा आहे बागी डॉन आणि लक्षा. एकोणीस नंबरचा पैरा आहे बावधनकरांचा लक्षा. लक्षा पळेल फौजी सोबत. फौजी माहिती आहे सगळ्यांना काय बैल आहे, बघूया काय कमाल करतोय. आणि वीस नंबरचा पैरा आहे पिस्टन बावीस अकरा. कोणासोबत पळेल पिस्टन बावीस अकरा येतोय का नाही हे माहित नाही, परंतु मी धरलाय कारण की पुणे जिल्ह्यात मैदान होतंय. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.